दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या सातपूर विभागात अतिक्रमण विभागाने सोळाशे झेंडे, एकशे अठ्ठ्याहत्तर कटआउट्स आणि चौतीस होर्डिंगसह कमानीवर लावलेले बॅनर जप्त केलेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू होताच महापालिकेचे अतिक्रमण उपायुक्त नितीन नेर यांनी सर्व विभागीय अधिकाऱ्यांना आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सातपूर विभागीय अधिकारी अंबादास गरकळ यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण पथकातील श्याम ठाकरे, तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी आदींच्या पथकाने सातपूर परिसरात मोहीम राबवली आहे. यात सातपूर परिसरातील रस्त्याच्या कडेला असलेले होर्डिंग्ज, झेंडे, रस्ता दुभाजकाच्या आत लावलेले फलक, दिशादर्शक फलकांना लावलेले कापडी बॅनर असे साहित्य बाजूला हटवले. ही कारवाई सुरूच राहणार असल्याचे विभागीय अधिकारी गरकळ यांनी सांगितले. सिडको परिसरात देखील विभागीय अधिकारी कुमावत यांच्या सूचनांनुसार अतिक्रमण कारवाई करण्यात येत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.